सेमीफायनल 1चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमीफायनल 1चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी कुमारी आराध्या योगेश शिंदे, शिंदेवाडी पुणे या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या आमदार ड्रायव्हर माळशिरसकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. बैलगाडी मालक वारंवार म्हणत होते फक्त माझ्या वासराला बैल पुराला.
डोळ्याचं पारणं फेडणारी लढत झाली. निकाल गेला कॅमेराकडं. नक्की निकाल कुणी घेतला?
आपा
बाजी मारली. दोघात लढत झाली, परंतु शेवटच्या क्षणाला विजयास गाडी पात्र केली. वळवा चार वळवा. निर्विवाद वर्चस्व पटकवलं.
पडलं वाटतं कोणतरी. हो हो हो, दमानं जाऊ द्या. ॲम्ब्युलन्स.
सेमीफायनल 2-4 चा निकाल. सेमीफायनल 4 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी मोरजाई प्रसन्न श्री बाळवा प्रसन्न स्वरांच्या सुनील सुळ मोरोची या गाडीचा 1 नंबर आला. सेमीफायनल 5 चा निकाल. सेमीफायनल 5 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी तिरंगाई प्रसन्न पलन मयूर भैया चितोळे कुरकुंभ या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचा त्यावरती बसलेला अटील ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. समीर शेठ भोईर मोठा गाव आणि अमर जाधव सोनगावकरांचा घरचा साज पाला. उजवीला पाला भोला आणि डावीला पाला चेंडू. सुंदर गाडी आणली. आठील ड्रायव्हरनी गाडी सेमीला फायनलला पात्र.
गेला कॅमेरामनकडं. अट्टी तट्टीची लढत झाली.
सेमीफायनल 6चा निकाल कॅमेरामनकडे गेला, कॅमेराचा आधार घेतला जातो. दोन्ही साईड चेक करा, कारण दोघात लढत झालेली आहे. आड्याला विचुंबेकर आणि पड्याला वडकीकर. नक्की निकाल कुणी घेतला? सेमी या मैदानातला 7 सुटला. घड्याळात वाजले 4 वाजून 10 मिनिटं आणि 4 वाजून 10 मिनिटांनी या मैदानातला शेवटचा सेमी 7 पळतोय आणि 7 मध्ये सुंदर अशी गाडी पळतोय. भावा भावाचा साज पळतोय आणि इकडे आड्याल लढत देतोय तुषार, परंतु निर्वाद वर्चस्व पंच आड्याल या पेंडिंग निकाल बघा. सेमीफायनल 7चा निकाल, सेमीफायनल 7चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी आई काळवाय प्रसन्न तनिष्का सागर राजा गाडगे मुरुम मोरदर या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसला नितीन ड्रायव्हर आभारवाडीकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला कुमारी तनिष्का सागरराजे घाडगे मुरुम आणि सरपंच संजय कुमार नामदेवराव सिंगटे यांचा 4x4 Kabali पळाला आणि त्याच्यासोबत रोहिदास बापू चोरगे, मोरदरी सोपान बापू चोरगे आणि घनश्याम दादा जगदाय वलखड यांचा 301 हरण्या पळाला. सुंदर गाडी आणली नितीन ड्रायव्हरने, गाडी फायनलला पात्र. लढत चालली भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त काजरकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानाचा फायनल फेरा सुटला. लढत चालू आणि 7 गाड्या आणि कोण होते प्रथम क्रमांकाचा मानकरी. लढत चालू आहे. बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कळस पणाला पलीकडे हरण्या अलीकडे भोला आणि इकडे कबाली. लढत लढत झाली. दहीगाव विचुंबेकर आपलं नाव राहिलंय, मी पुन्हा पुन्हा सांगतोय, जर आपल्या बैलांची नावं राहिली तर आम्हाला नाव घेताना अडचण येणार. तुम्ही म्हणणार जाणून बुजून अलाउन्सरनं नाव घेतलं नाही, तसं होऊ देऊ नका. आपण जरा स्टेजकडे येऊन आपल्या बैलांची नावं द्या.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा.